नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आत्तापर्यंत तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी भूमी अभिलेख विभागातील भूकरमापक ज्या नऊशेपेक्षाही जास्त जागा आहेत याच्यासाठी फॉर्म भरलाच असेल आणि अभ्यासाची तयारीसुद्धा सुरू केलेली असेल. तर याच्यामध्ये अजून एक आनंदाची गोष्ट मला सांगायची आहे, आनंदाची बातमी आलेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. काय आहे हे तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा, बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, भूमी अभिलेख विभागामध्ये फॉर्म फिलिंग भूकरमापक पदासाठीचं सुरू झालेलं आहे आणि भूकरमापकांची जी महत्वाची स्टेज असते ती म्हणजे पे स्केल, याच्याबद्दलचं अपडेट आलेलं आहे. ओके, तर लागू कधी होणार सुधारित वेतन श्रेणी हे सुद्धा आपण बघणार आहोत. अशा संबंधीची एक अपडेट आपल्याकडे आलेली आहे, बातमी आहे, भूकरमापकाची दिवाळी गोड, लागू होणार सुधारित वेतन श्रेणी. आता ही कुणाला लागू होणार आणि नवीन जे आपण अभ्यास करतोय आता या विद्यार्थ्यांसाठीच काय आहे हे सगळंच आपण याच्यामध्ये समजावून सांगणार आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की आता जे वेतन श्रेणी आहे ती एस सिक्स आहे. आपल्याला माहिती आहे एकोणीस हजार नऊशे पासनं ही स्टार्ट होणारी वेतन श्रेणी आहे. आता ही एस एट मध्ये जाणार आहे आणि याची जी वेतन श्रेणी आहे ती पंचवीस हजार दोनशे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा खूप मोठा फरक आहे आणि हे जे पे स्केल चेंज होणार आहे या संबंधीचीच ही बातमी आहे. भूमी अभिलेख विभागाचे आयुक्त जे डॉक्टर दिवसे साहेब आहेत ते यांच्यासोबत जी मीटिंग झाली, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, याच्यामध्ये जी मीटिंग झालेली आहे ती आयुक्त या विभागाचे, आताच मी तुम्हाला सांगितलं डॉक्टर दिवसे साहेब, आणि ज्या सर्व संघटना आहे महाराष्ट्रामधल्या सगळे जे विभाग आहेत, विदर्भ विभाग असेल, कोकण असेल, नागपूर असेल, त्याच्यानंतर तुमचं पुणे असेल, सर्व विभाग जे आहे या विभागामधले जे भूकरमापकाची संघटना आहे तर यांचं असं म्हणणं आहे की इतर विभाग इतर विभागातले भूकरमापक आणि भूमी अभिलेख विभागामधले भूकरमापक ते याच्या पे स्केलमध्ये तफावत आहे, डिफरन्स आहे. आणि यालाच घेऊन पुणे जे विभागीय कार्यालय होतं त्यांनी मागे आंदोलन केलं होतं आणि त्याची जाणीव ठेवून आणि सर्व विभागांसोबत बैठक घेऊन यांची ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जे प्रोसेस आहे त्याबद्दल आयुक्त डॉक्टर दिवसे साहेबांनी कम्युनिकेट केलं या संघटनांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना. ओके, तर याच्यामध्ये लक्षात घ्या की याच्यामध्ये आकृतीबंध जो आहे कंप्लीट ते म्हणजेच रोस्टरशी संबंधित, आणि तसंच जी सुधारित वेतन श्रेणी आहे, सुधारित वेतन श्रेणी म्हणजे जे आता मी तुम्हाला सांगितलं सुधारित वेतन श्रेणी म्हणजे एस सिक्स वरनं एस आठ वरती. तर हे जे आहे या संबंधीचे निर्णय घेण्यात आले या बैठकीमध्ये. आणि हा सगळा जो बैठकीमधला लेखाजोखा आहे, हा जो पर्टिक्युलर पार्ट आहे, याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे ऑलरेडी. म्हणजे हे शासन दरबारी ऑलरेडी गेलेलं आहे. आणि या बैठकीमधलं जे कॉन्क्लुजन होतं की एस सिक्स मधनं हे जे पद आहे हे डायरेक्ट कुठे जाणार आहे आता एस एट मध्ये, आणि हेच या बातमीमध्ये मेन्शन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे एस सिक्स मी जसं सांगितलं एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, म्हणजे हा जो एस एट आहे, एस सिक्स आहे, हा एकोणीस हजार नऊशे ते आत्ताच आपण बघितलं की त्रेसष्ट हजार दोनशे, त्रेसष्ट हजार दोनशे. आणि यांनी ही टेंटेटिव्ह जी सॅलरी होती एक जवळपास पस्तीस हजार प्लस जायची. आणि आता याच्यामध्ये जर बेसिकली याच्यामध्ये जर बेसिकली एस एट मध्ये ही गेली म्हणजे वेतन श्रेणी आता जी होणार नवीन ती आहे पंचवीस हजार दोनशे, पंचवीस हजार दोनशे. आणि या वेतन श्रेणीने, कारण याच्यामध्ये एच आर ए आहे, डी ए आहे, सी सी आहे, एल टी आहे, याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलाय. तर हा जो आकडा जातोय तो तो बेचाळीस हजार जातोय. म्हणजे जी सॅलरी आहे ती वाढणार याच्यामध्ये आणि स्केल वाढणार. नक्कीच स्केल वाढला, बेसिक वाढलं की त्याच्यावरचे जे चार्जेस आहेत किंवा जे काही अलाउन्सेस आहेत हे तुमचे वाढतील. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, या बातमीमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की जे कार्यरत कर्मचारी आहे यांच्यासाठीची ही सगळी प्रोसेस आहे. पण नक्कीच जे विद्यार्थी नव्याने रुजू होतील, जर पे स्केलच चेंज झाला तर तोच फायदा नवीन जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळणार, बरोबर आहे. मग या अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो खरंच खूप चांगली बातमी आहे. नेमका आपण अभ्यास सुरू केलेला आहे. याच बातमीमध्ये असं सुद्धा मेन्शन आहे की जे भूकरमापक आहे त्यांना व्हर्जन टू पॉईंट झिरो याचं ट्रेनिंग सुद्धा मिळणार आहे. तसंच त्याच्यामध्ये रोवर म्हणजे जे लेटेस्ट अपडेटेड रोवर आहेत ते आणि प्लस लॅपटॉप हे सुद्धा प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. आणि ही आनंदाची बातमी आलेली आहे. याच आनंदाच्या बातमीमध्ये आम्ही परत ॲड ऑन करतो की infinity academy तर्फे दिवाळीसाठी खास दिवाळी ऑफर घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये तुम्हाला बॅच मिळेल, त्यानंतर आपलं जे मार्गदर्शक सक्सेस गाईड हे पुस्तक आहे भूमी अभिलेखचं, हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल, म्हणजे तुम्हाला वेगळे शिपिंग चार्जेस सुद्धा द्यावे लागणार नाही. आणि तसंच याच्यामध्ये एकोणपन्नास फुल सिलेबस टेस्ट मिळतील, ज्यामध्ये चार हजार नऊशे क्वालिटी क्वेश्चन्स आहेत.
क्वालिटी क्वेश्चन्स आहेत. हे सगळं तुम्हाला एकाच बॅचमध्ये मिळणार आणि बॅचची फी पण फक्त आणि फक्त किती आहे, अकराशे नव्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो, अशी संधी परत येणार नाही. आजच तुमची बॅच बुक करा. हा कारण दिवाळीच्या अगोदर जर तुम्ही ही बॅच परचेस केली तर ज्यांना शक्य आहे ते पुण्याच्या ऑफिसमधनं कलेक्ट करतील बुक, आणि ज्यांना घरपोच डिलिव्हरी पाहिजे असेल, आपल्याला माहिती आहे की दिवाळीच्या मधल्या काळामध्ये ट्रान्सपोर्टेशन हे बंद असतं, कुरिअर हे बंद असतं, त्याच्यामुळे जर तुम्हाला बुक घरपोच पाहिजे असेल तर तुम्ही आजच ही बॅच जॉईन करा. यामध्ये बॅच, बुक आणि टेस्ट सिरीज असं सगळं फक्त आणि फक्त अकराशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला एक चांगली अपॉर्च्युनिटी, चांगली संधी आणि नेमका आपण फॉर्म फिलिंगची प्रोसेस केली, अभ्यास करतोय आणि त्याच विभागामधली एक चांगली बातमी आपल्याला आपल्यापर्यंत आलेली आहे, तर नक्कीच याचा फायदा सगळ्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, कारण याच्यामध्ये एस सिक्स पासनं तर एस एट मध्ये हे पर्टिक्युलर पे स्केल वाढणार आहे, जो अगोदर तुमच्या इन हँड जवळपास तीस पस्तीस यायची ती आता बेचाळीस पंचेचाळीस तुमच्या हातामध्ये येईल. तर चांगली बातमी आहे, आपल्या अभ्यासाला मोटिवेट करणारी बातमी आहे. नक्की तुमच्या पाच मित्रांपर्यंत ही शेअर करा, अपडेट करा, सगळ्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे याच्याबद्दल अवगत करा. आणि चॅनलला जर नवीन असाल तुम्ही चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकडे घंटी आहे, ती घंटी प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन अशाच प्रकारचे तुम्हाला येत राहतील. Thank you.